ग्रामस्थांच्या बरोबर आहोत. या ठिकाणी जे बेटरमेंट चार्जेस जे कमी करण्याच्या जे नोटीस आलेल्या आहेत, या नोटिसाला आपण हरकत घेतोय. जर या नोटिसा आपण जर दुर्लक्षित केल्या तर नैना प्रकल्प या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही. खरं तर प्रकल्पला आपला प्रचंड विरोध आहे. आज सन्माननीय आमदार प्रशांत ठाकूर यांनी सिक्युरिटीला बैठक घेतली, त्या बैठकीत त्यांनी देखील विरोध दर्शवलेला आहे. मी सर्व शेतकऱ्यांना, पंच्याण्णव गावातील शेतकऱ्यांना, नैनाबाधित शेतकऱ्यांना विनंती करतोय का मित्रांनो, राजकारणाचा वास थोडासा बाजूला ठेवा, परंतु नैनासारखा संकट जो आपल्यावरती आहे या संकटातून जर आपल्याला वाचायचे असेल तर आपण संघटित होणं गरजेचं आहे. आज प्रशांत ठाकूर साहेब देखील नैनाला विरोध करत आहेत. त्याचबरोबर आदरणीय आमदार बाळाराम पाटील साहेब देखील एक दोन दिवसात नैनातील शेतकऱ्यांवरती होत असलेल्या अन्यायाविरोधात एक पुन्हा बैठक घेतात. मी आपल्याला आठवण करून देईन की दिनांक सव्वीस सात दोन हजार तेवीस रोजी सिडकोनी ज्यावेळेस आम्ही मंडळी गावठाण विस्तार हक्क समितीच्या माध्यमातून पळस्पे या ठिकाणी उपोषणाला बसलो होतो, त्यावेळेस सन्माननीय ॲडव्होकेट ठाकूर साहेब, आदरणीय आमदार बाळाराम पाटील साहेब, त्याचबरोबर भूषण पाटील साहेब याच्या समोर यांच्या बरोबर सोबत जो शिष्टमंडळ आम्ही नेमला होता तो शिष्टमंडळ सिडकोचे एम डी अनिल डिगीकर साहेब यांच्या समोर बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये मुख्य भूमी व भू मापन अधिकारी, त्याचबरोबर मुख्य नियोजनकार यांनी आपल्याला एक आश्वासित दिलेलं आहे की मूळ गावठाणाच्या बाहेरील नैना क्षेत्रातील परंतु मूळ गावठाणाच्या बाहेरील घरांना प्रॉपर्टी कार्ड आम्ही देतोय. मित्रांनो, नैना प्रकल्प जर आपल्याला रोखायचा असेल तर आपल्याला जो आश्वासन सिडकोने दिलेलं आहे तो आश्वासन आपण लावून धरला पाहिजे. त्याच्यासाठी नेवाळी गावात आपण एक आता फॉर्म दिलेला आहे. मागच्या आठ दिवसापूर्वी आम्ही पळस्पे या गावातून साधारणतः दोनशे चौऱ्याऐंशी फॉर्म भरलेले आहेत. नांदगावमधून साधारणतः दोनशे अडीचशे फॉर्म भरलेले आहेत. मी आज या ठिकाणी नेवाळीच्या ग्रामस्थांना विनंती करतोय, तुम्ही तो मार्ग स्वीकारा. त्याचबरोबर मी आता चिंद्रनला एक बैठक घेऊन आलो, त्या बैठकीत त्यांना विनंती केलेली आहे. आता मी चिखल्याच्या आम्ही मंगळवारी सबमिशन आहे आमचा, साधारणतः एक तीनशे ते चारशे घरांचा आम्ही विरोध करतो, आम्ही प्रॉपर्टी कार्ड मागतोय. आपल्याला जर प्रॉपर्टी कार्ड मिळाले तर आपली सर्वच्या सर्व घरं वाचतील, जमिनी वाचेल आणि नैनाही प्रकल्प रद्द होईल. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा एकदा जोरदार शक्ती प्रदर्शन करा.